नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या नव्या व्हिडिओत तुमचं स्वागत. मी विशाल. हा विषय nanded जिल्ह्यातला आहे. nanded जिल्ह्यामध्ये भाजपने निवडणुकीच्या आधी अशोक चव्हाणांना पक्षात घेतलं. माजी मुख्यमंत्री राहिलेला व्यक्ती, ज्यांच्या वडिलांना मोठा राजकीय वारसा होता, त्या व्यक्तीला भाजपात घेतल्यानंतर nanded जिल्ह्यामध्ये पक्ष मजबूत होईल आणि सगळ्या जागांवर कब्जा करता येईल असं एकंदरीत भाजपचं नियोजन होतं. पण लोकसभेतल्या पराभवानंतर अशोक चव्हाण बॅकफुटवर गेले. नंतर विधानसभेत लाडकी बहिणींनी त्यांना तारलं. पण गेल्या काही दिवसापूर्वी भाजपची सदस्य नोंदणी मोहीम सुरू होती राज्यभरामध्ये. त्यात nandedचं चित्र काय आहे, nandedमध्ये भाजपची सदस्य नोंदणी मोहीम नेमकी कशी झाली? पण आकडेवारी अशी समोर येते आहे की या सदस्य नोंदणी मोहिमेमध्ये भाजपला राष्ट्रवादी आणि काँग्रेसने पण ओव्हरटेक केलं आहे. जो पक्ष सत्तेत नाही आहे nandedमध्ये, त्या पक्षाने अशोक चव्हाण तिथे असताना कसं काय ओव्हरटेक केलं? तिथले स्थानिक पत्रकार माझ्यासोबत आहेत, धनंजय सोळंके, तर त्यांना मी या बाबतीत विचारणार आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ही जी काय आकडेवारी आहे याच्यात राष्ट्रवादी काँग्रेसने यावेळी अशोक चव्हाण तिथे असताना सुद्धा सत्ताधारी भाजपला ओव्हरटेक केलं आहे आणि त्यांच्या कोर कमिटीच्या म्हणजे भाजपच्या विभागीय बैठकीत सुद्धा याची चर्चा झाली होती, प्रदेशाध्यक्षांकडून सुद्धा या गोष्टीचा उल्लेख झाला होता. अशोक चव्हाणांना घेऊन भाजपने nandedमध्ये नेमकं काय कमावलं याच्यावरती मी बोलणार आहे. nanded जिल्ह्याचा हा विषय आहे, धनंजय माझ्यासोबत आहेत. nandedचा विषय आहे तुमच्या, अशोक चव्हाण भाजपत आल्यानंतर nanded एक हाती आपला असं होतं.
हम्म.
पण मला आता लेटेस्ट आकडेवारी सांगा की तिकडं नेमकं सदस्य नोंदणी मोहिमेचा नेमकं काय विषय आहे सगळा?
नाही, अ, प- सुरुवातीला त्या ठिकाणची राजकीय पार्श्वभूमी जाणून घेणं गरजेचं आहे, कारण एकटा nandedचा विषय नाही आहे, कारण मराठवाड्याचं न नेतृत्व करणारं कुटुंब, अ, तीन वेळा मुख्यमंत्रीपद पद ज्या घरा कुटुंबामध्ये होते, गृहमंत्रीपद देशाचं त्यां ज्या कुटुंबामध्ये होतं आणि अ, एकंदरीत त्या कुटुंबातील गेल्या साठ पासष्ट वर्षाची जी राजकीय पार्श्वभूमी आहे, ह्या सगळ्याच गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कारण मराठवाड्यामधनं अ, काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जाणारा हा nanded जिल्हा होता आणि मराठवाड्यातच एव्हाना जर आपण अ, लोकसभेचे जर रिझल्ट पाहिले तर अ, ज्या विधा लोकसभा आहेत त्या लो लोकसभा क्ष क्षेत्रामध्ये अ, म, अ, त्यावेळेस मोठं अपयश आलं म, असं म्हणता येईल. मात्र विधानसभेमध्ये पुन्हा भाजपला यश आलं, महायुतीला. मात्र एकूण जर पार्श्वभूमी पाहिले तर अशोक चव्हाणांच्या भाजपा प्रवेशानंतर असं वाटलं होतं की कॉ म, भाजपा ही अ, मोठी उभारी घेईल असं वाटलं होतं. प्रामुख्यानं ज्यावेळेस अशोक चव्हाण हे प्रदेशाध्यक्ष होते काँग्रेसचे, अ, त्या ठिकाणी राहिले, सत्तेत होते, बांधकाम मंत्री होते ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि अ, त्या दरम्यान ज्यावेळेस पूर्ण प्राबल्य त्या ठिकाणी काँग्रेसचं होतं त्यावेळेस अ, त्या ठिकाणचे अ, माजी खासदार ज्यावेळेस मुख्यमंत्री आ, न- माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे त्यावेळेस मुख्यमंत्री होते, त्यांना पराभूत करून त्यांनी खासदार झाले होते. असे प्रताप पाट पाटील चिखलीकर यांनी त्या ठिकाणी भाजपाला सावरलं. पंधरा वर्ष भाजपा त्यांनी उदयास आणण्याचं काम केलं आणि त्यावेळेस ज्यावेळेस त्या ठिकाणी प्राबल्य होते त्या ठिकाणी चार ते पाच आमदार त्यांनी त्या ठिकाणी दिले nanded जिल्ह्यामध्ये, कारण नऊ विधानसभा आहेत, सोळा तालुके आहेत.
तर त्यावेळेस भाजपाला उदयास आणण्याचं काम त्यांनी प्रताप पाटील चिखलीकर यांनी केलं होतं. आणि एक कडवा विरोधक असताना म्हणजे त्यांचा जो राजकीय विरोधक म्हणजे अशोक चव्हाण आणि प्रताप पाटील चिखलीकर यांचं जे राजकीय हार्डवेअर आहे हे सर सर्वांनाच मराठवाड्यात सर्वांनाच परिचित आहे आणि त्या कालावधीमध्ये ते वाढवण्याचं, भाजपा वाढवण्याचं काम केलं. मात्र काही कारणास्तव आपल्याला सगळ्याच राजकीय काय घडामोडी झाल्या त्या सगळ्या आपल्याला माहीत आहेत. काही कारणास्तव अशोक चव्हाण हे भाजपामध्ये आले. भाजपामध्ये आल्यानंतर भाजपाला कुठंतरी बळ मिळेल असं भाजपला वाटलं होतं. चंद्रकांत बावनकुळेला बावनकुळे असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील आणि भाजपची जी कोर कमिटी आहे त्यांना वाटलं की काँग्रेस त्या ठिकाणी लयास जाईल, बाकीच्या गोष्टी होतील, असं सगळ्याच आपल्याला त्या सगळ्या गोष्टी माहीत, घडामोडी माहीत आहेत. मात्र गोष्ट अशी झाली की आत्ताच काही दिवसापूर्वी भाजपा नोंदणी अभियान चालू होतं आणि त्या नोंदणी अभियानामध्ये नंतर विभागीय बैठक, मराठवाडा विभागीय बैठक ही नांदेडमध्येच घेण्यात आली. त्याच्यामध्ये चंद्र ज चंद्रशेखर बावनकुळे जे आहेत ते होते भाजपाचे आणि त्यामध्ये असं निदर्शनास आलं, त्या व्यासपीठावर काय बोलण्या बोलण्यात आलं की नायगाव विधानसभा मतदारसंघ जर सोडला तर इतर जे तालुके आहेत त्या तालुक्यामध्ये भाजपची सदस्य नोंदणी ही फार कमी होती. एव्हाना अशोक चव्हाणांनी त्यांच्या त्यांचा जो पारंपरिक मतदारसंघ आहे भोकर विधानसभा मतदारसंघातून त्यांची जी मुलगी आहे श्रीजया चव्हाण हिला विधानसभेला उभं केलं, त्या निवडूनही आल्या. मात्र जे भाजपला वाटलं होतं की या ठिकाणी भाजपाची जी उदय होणार आहे अथवा त्या ठिकाणी वाढणार आहे हे कुठंतरी कमी झालेलं पाहायला मिळते. कारण अशोक चव्हाण हे भाजपामध्ये आल्यानंतर त्यांनी त्यांचे पारंपरिक विरोध अस विरोधक असणारे प्रताप पाटील चिखलीकर आणि ते एकाच व्यासपीठावर आले. व्यासपीठावरून वेगवेगळ्या बातम्या आल्या त्यांच्यासमोर आणि त्या दरम्यान त्यांनी सांगितलं की आमच्यामधलं जे हार्डवेअर आहे हे कुठंतरी स संपलेलं आहे आणि सोकाड गोष्टी सुरू झाल्या की नाही आम्ही आता विसरलेल्या आहेत, हे आहोत, तसं ह्या गोष्टी सुरू झाल्या. हळूहळू अशोक चव्हाणांनी भाजपा ही पूर्ण काबीज केली असं म्हणता येईल. मी जे तिथलचं विश्लेषण आहे ते सांगतोय, कारण काबीज केली कारण सर्व जे लोक आहेत, जे प्रताप पाटील चिखलीकरांनी जी एक टीम तयार केली होती ती टीम हळूहळू हळू अशोक चव्हाणांकडे वळल्या गेली आणि नंतर नाविलाज असतो अवघ्या चार महिन्यामध्ये, लोकसभा झाल्यानंतर अवघ्या चार महिन्यामध्ये प्रताप पाटील चिखलीकरांना त्याच्यामधनं भाजपमधनं बाहेर पडावं लागलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार याच्यामध्ये त्यांना जावं लागलं. विधानसभा निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये प्रताप पाटील चिखलीकर हे आमदार म्हणून निवडून आले. भाजपचा लोकसभेचा उमेदवार तर अगोदरच पराभूत झालेला होता. त्या ठिकाणी वसंतराव चव्हाण जे होते, कैलासवासी वस वसंतराव चव्हाण, त्यांचे चिरंजीव या ठिकाणी खासदार म्हणून आहेत. मात्र त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचं त्या ठिकाणी काहीच प्राबल्य नव्हतं. नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्षच त्या ठिकाणी नव्हता. त्या ठिकाणी एकमेव आमदार म्हणून प्रताप पाटील चिखलीकर त्या ठिकाणी निवडून आले. दुसरी गोष्ट अशी की त्यांची जी सदस्य नोंदणी आहे ती आता भरमसाठ मोठ्या प्रमाणात चालू आहे.
दरम्यान त्यांच्याकडे येणारा जो ओघ आहे त्यांच्यासोबत आता जर पाहिलं तर माजी आमदार जेवढे आहेत ते माजी आमदारांनी प्रवेश केलेला आहे. जर पाहिलं तर अशोक चव्हाणांचे निकटवर्तीय म्हणून समजले जाणारे मोहन अण्णा हंबर्डे यांनी काही दिवसापूर्वीच माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यानंतर अशोक चव्हाणांचे मेहुणे हे आता उद्याच्या तेवीस तारखेला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत आहेत. त्यांची मुलगी मिनल खतगावकर, भास्करराव पाटील खतगावकर आणि असे कितीतरी आजी माजी आमदार हे सगळे राष्ट्रवादीच्या ओघाकडे चालू असताना पाहायला मिळतात. म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री जे आहेत अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा होताना पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी अजित पवार गटाचं जे प्राबल्य आहे ते वाढताना पाहायला मिळतंय. आणि हे जर सुतोवाच पाहिले एकमेकांचे तर ते दिसतायत दिसतायत सुद्धा की त्या ठिकाणी या येणाऱ्या ज्या काही निवडणुका आहेत, जे मिनी मंत्रालय आपण म्हणतो, महापालिका असतील, जिल्हा परिषदा, पंचायत समिती असतील, त्याच्यामध्ये सुद्धा स्वतंत्र लढण्याची भाषा चालली बोलल्या जाते. मात्र या ठिकाणी जर आपण आता पाहिलं nanded आणि मराठवाड्यामध्ये तर मी म्हणतो की माझं जे पत्रकार म्हणून एक सर्वेक्षण आहे त्यानुसार त्या ठिकाणी आता नव्याने राष्ट्रवादी काँग्रेस उदयाला येत येतानाचं चित्र पाहायला मिळते, हेच आता दिसतंय. कारण अशोक चव्हाणांची जर राजकीय पार्श्वभूमी पाहिली तर सगळ्यांना अपेक्षा होती की अशोक चव्हाण हे भाजपामध्ये गेल्यानंतर त्यांना खासदार म्हणून राज्यसभेवर घेण्यात आलं. त्यानंतर असं वाटलं होतं की थो विधानसभा निवडणुका झाल्यानंतर त्यांना कुठेतरी मंत्रिपद भेटेल. लोकसभेचा कालावधी निघून गेला, त्यांना मंत्रिपदाची आशा होती ती पण निघून गेली. त्यानंतर त्यांची मुलगी जी त्यांचा पारंपरिक मतदारसंघ आहे तिथून ती चांगल्या मताधिक्यानं निवडून आली. कारण जे
पण तिथे आता सध्या त्यांच्यासोबत कार्यकर्त्यांचं जाळं नाही आहे. अशोक चव्हाणांसोबत एकेकाळी प्रचंड कार्यकर्ते असायचे, ती ती परिस्थिती कशी?
बरोबर
तो ओढा नाही आहे कार्यकर्त्यांना त्यांच्याकडे आता?
नाही, कसं आहे माहिती आहे का, आज जर परिस्थिती पाहिली तर दिसणारे मुंडके किती आहेत त्याच्यापेक्षा काम करणारे लोक किती आहेत हे महत्त्वाचं आहे. कारण दिसणारे हे ठराविक गोष्टीसाठी येणारे आहेत, मात्र मेंटली प्रिपेअर होऊन ते अशोक चव्हाणांच्या सोबत आहेत का हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. कारण तुमच्यासोबत दिसणारी जी जनसंख्या आहे ती खरंच तुमच्या बाजूने आहे का? कारण मतदान करणारे वेगळे असतात आणि दिसणारे वेगळे असतात, अशी परिस्थिती आहे. कारण लोकांची जी नाराजी होती, कारण अशोक चव्हाणांचं जे राजकीय पार्श्वभूमी अगोदरची ती आता आम्ही ज्यावेळेस विधानसभेच्या आणि लोकसभेच्या वेळेस होतो त्यावेळेस लोकांची नाराजी निश्चितच होती, ती कुठंतरी मिटेल असं वाटलं होतं. कारण अशोक चव्हाणांना कुठंतरी मंत्रिपद भेटेल असं वाटलं होतं, कारण त्यांच्या कुटुंबाची राजकीय पार्श्वभूमी मोठी आहे. तीन वेळेसचं मुख्यमंत्रीपद, देशाचं गृहमंत्रीपद त्यांच्याकडे राहिलेलं होतं, केंद्रामध्ये कुठंतरी मंत्रिपद भेटलं होतं. शेवटी वाटलं की त्यांची मुलगी आता आमदार झालेली आहे. सभागृहामध्ये तुम्ही ज्यावेळेस एक आमदार म्हणून प्रतिनिधित्व करता मग तुम्ही कोणत्या रांगेत बसणार, पहिल्या रांगेत बसणार की शेवटच्या रांगेत बसणार, या दृष्टिकोनातून अपेक्षा होती लोकांना की चव्हाण कुटुंबाचं प्रति प्रतिनिधित्व करणारा एखादा व्यक्ती आज आपल्या मराठवाड्याला आणि राज्याचं प्रतिनिधित्व कर करण्यासाठी कुठंतरी मिळेल अशी अपेक्षा होती, मात्र ते कुठंतरी फेल ठरल्याचं या ठिकाणी पाहायला मिळते.
तरी नांदेडमधली परिस्थिती आहे अशोक चव्हाणांच्या बाबतीतली, त्यांनी स्थानिक पत्रकार आहेत तिथलं विश्लेषण केलं अगदी तालुका वाईज की कशी अपेक्षा होती पक्षाला आणि सध्या सदस्य नोंदणी हा खूप महत्त्वाचा एक क्रायटेरिया असतो. तुमच्या पक्षात येणाऱ्यांचा ओढा किती आहे, तुमच्या पक्षाविषयी जिल्ह्यात किती जणांच्या बाबतीत पॉझिटिव्हिटी आहे, येत्या निवडणुकीत तुमचा परफॉर्मन्स कसा असणार आहे. तर सदस्य नोंदणी खूप महत्त्वाची असते. भाजपने खूप मोठ्या प्रमाणात ती मोहीम राबवली होती, राष्ट्रवादी काँग्रेसची पण ती मोहीम सुरू आहे. पण नांदेडमध्ये अशोक चव्हाण असताना अजितदादांचा पक्ष म्हणजे एकंदरीत प्रताप पाटील चिखलीकर अशोक चव्हाणांना भारी पडतायत अशी परिस्थिती सध्या तिथे आहे, असं ते त्यांनी आकडेवारी आता सांगितली आहे. अशोक चव्हाणांच्या राजकारणावरती, तिथल्या परिस्थितीवरती तुम्ही जर नांदेडचे असाल किंवा त्या नांदेडच्या राजकारणाला ओळखत असाल तर तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा.
एक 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 एक.
आणि या व्हिडिओत आपण इथेच थांबतोय. चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.